नमस्कार मंडळी, रोज रोज भाजी चपाती खाऊन जर कंटाळा आला असेल तर आजची ही रेसिपी खास तुमच्यासाठी. आज आपण ना गव्हाच्या पिठाच्या वड्या बनवतोय. हो हो, अगदी बरोबर ऐकलं तुम्ही, गव्हाच्या पिठाच्या वड्याच बनवतोय. तेही जाळीदार भरपूर लेअर्स असलेल्या खमंग खुसखुशीत आणि त्याबरोबरच आंबट गोड तिखट चवीची चटकदार डाळही बनवतोय. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ ना मी परातीमध्ये काढून घेतेय. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धी वाटी बारीकवाला रवा घालायचा आहे. सोबतच चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर अर्धा चमचा ओवा यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर पाव चमचा कुटलेले धने यामध्ये घालूया. त्यानंतर पाव चमचा खायचा सोडा घालायचा आहे. त्यानंतर 2 चमचे आपल्याला यामध्ये कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे. आता हे सर्व साहित्य आपण चांगलं एकजीव करून घेऊया. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपलं सर्व साहित्य चांगलं एकजीव करून झालं की यामध्ये ना आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि आपण चपातीला पीठ मळतो ना त्यापेक्षा थोडंसं घट्ट पीठ आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला थोडं थोडं करूनच यामध्ये घालायचं आहे. याला चांगलं मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. हे बघा, इतकं घट्ट मी मळून घेतलेलं आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि याला 10 ते 15 मिनिटं चांगलं मुरू द्यायचं आहे. त्यानंतर इथं मी कुकर घेतलेला आहे. आता कुकरमध्ये आपल्याला 1 वाटी तुरीची डाळ घालायची आहे. त्यानंतर सेम त्याच वाटीने अर्धी वाटी मुगाची डाळ यामध्ये घालूया. आता या दोनही डाळी आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. डाळ आपली 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून झाली की डाळीच्या तिप्पट पाणी यामध्ये घालूया.
सोबतच चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर पाव चमचा हळद. त्यानंतर कुकरचं झाकण लावायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर इकडे 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत आणि आपलं पीठही चांगलं मुरलेलं आहे. याला पुन्हा चांगलं एकजीव करायचं आहे. खूप जास्त करायचं नाही, थोडंसं त्याला मळून घेऊया. पीठ आपलं मळून झालं की यामधला आपल्याला एक गोळा काढून घ्यायचा आहे. हे बघा, त्यानंतर हातावर याला छान असं गोल करून घेऊया आणि चपातीप्रमाणे लाटून घेऊया. तर हा गोळा मी पोलपाटावर ठेवून घेतलेला आहे. आपण आता याला लाटून घेऊया. तर इथे मी हा गोळा लाटून घेतलेला आहे. हा खूप जास्त जाड नाही किंवा खूप जास्त पातळ नाही. हे बघा, अशा मध्यम स्वरूपाचा लाटून घेतलेला आहे. आता याची ना आपल्याला गुंडाळी करून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने याची गुंडाळी करून घेऊया. त्यानंतर ह्या कडा ना इथे पॅक करून घ्यायच्या. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या गुंडाळ्या तयार करून घेऊया. गुंडाळी आपली तयार झाली की लगेच मी चाळणीमध्ये ठेवून घेतेय. तर इथे मी ना अशा पद्धतीची चाळण घेतलेली आहे आणि चाळणीला अगोदर तेल लावून घेतलंय. आता ही गुंडाळी यामध्ये मी ठेवून घेतेय. तर इथे आपल्या सगळ्या गुंडाळ्या बनवून तयार आहेत. आता ह्या गुंडाळ्या ना आपल्याला वाफवून घ्यायच्या. त्यासाठी कढईमध्ये पाणी देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता ही चाळण ना यामध्ये मी ठेवून घेतेय. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती ह्या गुंडाळ्या आपल्याला 10 ते 15 मिनिटं चांगल्या वाफवून घ्यायच्या. 10 ते 15 मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतेय. तर इथे तुम्ही बघू शकताय गुंडाळ्या मस्त अशा फुगलेल्या आहेत. आता यामध्ये ना आपल्याला सुरीचं टोक रोवून बघायचं आहे.
हे बघा, सुरीच्या टोकाला कुठेही मिश्रण चिकटलेलं नाहीये, म्हणजे आपल्या ह्या गुंडाळ्या छान अशा वाफवून झालेल्या आहेत. गॅस बंद करूया आणि ह्या गुंडाळ्या पूर्णपणे थंड करून घेऊया. तर इकडे आपला कुकर थंड झाला, त्यानंतर त्यावरचं मी झाकण काढून घेतलेलं आहे आणि इथे तुम्ही बघू शकता डाळ आपली मस्त अशी मौसूद शिजलेली आहे. हे बघा, आता ही डाळ ना आपल्याला घोटून घ्यायची आहे. तर चमच्याच्या साहाय्याने हिला चांगली घोटून घेऊया. तर ही डाळ मी चांगली घोटून घेतलेली आहे. हे बघा, तर ही मला थोडीशी घट्ट वाटतेय, त्यामुळे यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 ग्लास पाणी घालायचं आहे. आता हे घातलेलं पाणी चांगलं मिक्स करून घेऊया. इथे आपली डाळ चांगली मिक्स करून झाल्यानंतर ह्या डाळीला मस्त अशी एक फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपण 1 ते 1.5 चमचा तेल घालूया. तेल आपलं चांगलं गरम झालं की अर्धा चमचा यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे, त्याचबरोबर पाव चमचा हिंग घालूया. त्यानंतर 5 ते 6 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत यामध्ये घालूया. सोबतच कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. त्यानंतर एक चिरलेला टोमॅटो यामध्ये घालूया. आता हा घातलेला टोमॅटो आपल्याला चांगला मौसूद परतून घ्यायचा आहे. टोमॅटो आपला चांगला मौसूद परतून झाला की यामध्ये घालूया अर्धा चमचा लाल तिखट. त्यानंतर अगदी थोडीशी हळद घालायची आहे. त्यानंतर 1 चमचा सांबर मसाला यामध्ये घालूया. आता हे घातलेले सगळे मसाले आपल्याला 1 ते 1.5 मिनिटं चांगले परतून घ्यायचे. मसाले चांगले परतून झाले की यामध्ये आपण घोटलेली डाळ घालूया. त्यानंतर पुन्हा अर्धा ग्लास पाणी यामध्ये घालतीये. त्यानंतर एक मध्यम आकाराचा गुळाचा खडा यामध्ये घालूया. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा चिंचेचा कोळ यामध्ये घालायचा आहे. तर इथे आपण डाळ शिजताना मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ यामध्ये मी घालणार नाहीये. याला छान असं मिक्स करून घेऊया आणि डाळीला मस्त अशी उकळी आणूया.
तर इथे आपल्या डाळीला मस्त अशी दणकून उकळी आल्यानंतर यामध्ये घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे आपली आंबट गोड तिखट चवीची चटपटीत अशी डाळ बनून तयार झालेली आहे. गॅस बंद करूया. तर इकडे आपल्या गुंडाळ्या देखील छान अशा थंड झालेल्या आहेत. आता याच्या वड्या कट करून घेऊया. तर इथे आपल्या सगळ्या वड्या कट करून झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता वड्यांना मस्त अशी जाळी आलेली आहे. हे बघा, आपण आता ह्या वड्या तळून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये आपलं तेलही चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण वड्या सोडूया. तर वड्या आपल्या तेलामध्ये सोडून झाल्या की गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती ह्या वड्या मस्त अशा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. तर इथे तुम्ही बघू शकताय बाट्यांचा रंग बदललेला आहे, छान असा सोनेरी रंग आलेला आहे. तर आपली ही बाटी मस्त अशी खमंग कुरकुरीत तळून झालेली आहे, काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या बाट्या तळून घेऊया. तर इथे आपल्या सगळ्या बाट्या तळून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकताय बाटीला मस्त असे लेअर सुटलेले आहेत आणि बाटी वरनं छान अशी कुरकुरीत झाली आहे. हे बघा, बाटी मी तुम्हाला तोडूनही दाखवते. आतमधनं मस्त अशी खुसखुशीत झालेली आहे आणि सोबतच चटपटीत डाळ देखील बनून तयार आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.